जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात MAHA PRAPANCH. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आज तुमच्यासमोर मांडायचा म्हणून आजचा हा व्हिडिओ प्रपंच. आपले पालक कमी पडत आहे की आपली संस्कृती आणि आपली पिढी जी आजची आहे हीच बिघडत चाललेली आहे, हा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आपल्याकडे असं वाटतात की तुमचे संस्कार ही तुमच्या यशाची शिदोरी असते, मात्र आजच्या पिढीवर खरंच संस्कार होत आहेत का, किंवा हे संस्कार करण्यामध्ये आपली पुढची पिढी, आधीची पिढी ही कमी पडतीये का, यावर सखोल चर्चा होणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की समाजामध्ये बिभत्सपणा वाढत चाललेला आहे, अश्लीलता वाढत चाललेली आहे. मध्यंतरी काही वेबसिरीज आल्या होत्या, या वेबसिरीजमधून काही अश्लील दृश्य दाखवण्यात येत होती. यांवर अनेकांनी आक्षेप देखील घेतला, पण त्यावर सेन्सॉर बोर्ड नसल्यामुळे ते सर्रास आजही सुरूच आहे. यानंतर काही जणांनी असेच अश्लील कार्यक्रम उघडपणे पब्लिकमध्ये जाऊन करायला सुरुवात केली. AIB rocks हा त्यातलाच एक प्रकार होता, ज्यामध्ये आलिया भट होती, तो रणवीर होता, then तो अर्जुन कपूर एक होता आणि करण जोहर. करण जोहरच्या कार्यक्रमामध्ये तर नेहमीच अश्लील गप्पा केल्या जातात. मात्र या दोघांनी AIB rocks या कार्यक्रमातून अश्लीलतेच्या सगळ्या मर्यादा पूर्णपणे ओलांडल्या. हिंदीमध्ये हा जो बिभत्सपणा सुरू होता हाच नंतर मराठीमध्ये पण शिरला आणि मराठीमधल्या कलाकारांना देखील असं वाटायला लागलं की फेमस व्हायचं असेल, प्रसिद्ध व्हायचं असेल तर आपल्याला सुद्धा असंच काहीतरी करावं लागेल. आणि मग सुरू झाला स्टँडअप कॉमेडी या नावाने एक बिभत्स, अश्लील आणि घाणेरडा प्रकार. आता या स्टँडअप कॉमेडीची जी एक काळी बाजू आहे ती अशी आहे की उठा, हिंदू देवी देवतांवर टीका करा, हिंदू धर्मावर टीका करा, संस्कारांवर टीका करा, हिंदू चालीरीती ज्या आहेत त्या कशा वाईट आहेत त्यावर टीका करा आणि प्रसिद्धी मिळवा, टाळ्या मिळवा. जर फारच तुम्हाला असं वाटलं की नाही, आपल्या ह्या बिभत्सपणावर कोणी हसत नाहीये, तर मग थेट लगेच छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या आपल्या दैवतांवर सुद्धा ही लोक टीका करायला कमी करत नाही. प्रभू श्री रामांवर सुद्धा टीका करायला कमी करत नाही. मुनव्वर खान हा त्यातलाच एक. आणि कौतुक वाटत नाही, आश्चर्य या गोष्टीचं असं वाटतं की बिभत्स, अश्लील आणि असभ्य, अश्लाघ्य, घाणेरडं बोलणाऱ्यांना कॉमेडियन म्हटलं जातं. अरे हे कॉमेडियन नाही आहेत, हे बिभत्स आहेत, हे नालायक आहेत. हा नालायकपणा आता मराठीमध्ये सुद्धा वाढायला लागलेला आहे आणि मराठीमध्ये देखील असे काही शोज निर्माण होत आहेत की ज्यामधून आपली संस्कृती, आपला जो महान परंपरेचा वारसा आहे यावरच घाणेरडी टीका सुद्धा होते. आता साधं उदाहरण आहे, आपल्याकडे लग्न संस्कृतीला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे, विवाह संस्कृतीला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. आपल्याकडे विवाह सोहळा देखील खूप थाटात आयोजित करण्यात येतो. त्याचं पावित्र्य, त्याचं मांगल्य, त्याचं महत्त्व खरंच खूप मोठं आहे. मात्र अशा परिस्थितीमध्ये लक्षात घ्या मित्रांनो की जेव्हा विवाह हा विचार कुटुंबाच्या मनामध्ये येतो तेव्हा सर्वात पहिली पायरी काय, तर ती म्हणजे कांदे पोहे बघण्याचा कार्यक्रम. अहो, कांदे पोहे हे झटपट बनतात म्हणून कांदे पोहे बैठकीच्या कार्यक्रमामध्ये, बघण्याच्या कार्यक्रमामध्ये केले जातात. अतिशय निर्लज्ज कांदे पोहे या नावाने एका यूट्यूब चॅनलच्या, एका social media च्या प्लॅटफॉर्मने एक उपक्रम, एक कार्यक्रम सुरू केला. आता घाणेरडेपणा, बिभत्सपणा यातला बघा मित्रांनो, एकतर नावच बेकार, अतिशय निर्लज्ज कांदे पोहे. सुरुवातीला यांनी छोटे छोट्या क्लिप्स बनवल्या होत्या आणि त्या social media वर टाकलेल्या होत्या. मराठीच अभिनेत्री आहे, यामध्ये कलाकार देखील मराठीच आहेत सगळे आणि बिभत्सपणा करण्यामध्ये हेच सगळे पुढे आहेत. यांनी अश्लीलपणा सुरू केला आणि आता तर यांनी पातळी ओलांडली. कांदे पोहे चा हा कार्यक्रम जेव्हा ही शूट करत होते, नुकताच यांनी एक कार्यक्रम शूट केला. यामध्ये ती जी मराठी अभिनेत्री आहे ती बसली आहे, तिच्यासमोर तीन तरुण मुलं बसलेली आहेत आणि त्या तीन तरुणांना ही मराठी अभिनेत्री विचारते की तुमच्यासमोर जर तीन महिला असतील, स्त्रिया असतील, तर तुम्ही त्यांच्यासोबत काय कराल? हा प्रश्नच मुळात घाणेरडा आहे आणि हा विचारूच नये, एका महिलेने तर अजिबातच विचारू नये. आणि तिची समोरून उत्तर आली ती तर इतकी घाणेरडी, वाह्यात आणि बिभत्स की ती आम्ही उच्चारू सुद्धा शकत नाही. आणि हे सगळं तिथे सुरू होतं. यावर काही जणांनी आक्षेप घेतला आणि त्यामुळे यांचा हा अतिशय निर्लज्ज कांदे पोहेचा पुढचा कार्यक्रम यांना रद्द करावा लागला. मात्र यांचं म्हणणं असं आहे की आम्ही आमच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर हा पुढचा कार्यक्रम देखील टाकणार आहोत. स्पेशल मेंबर्स जे असतील त्या मेंबर्ससाठीच फक्त हा कार्यक्रम असणार आहे. हा अडल्ट कॅटेगरीमधला कॉन्टेंट आहे, त्यामुळे अडल्ट लोकच हे बघू शकणार आहे. आणि आता मेंबरशिप घेऊन तुम्ही तो कार्यक्रम बघू शकता. म्हणजे ह्यांच्यावर रोख कोणीच लावू शकत नाही का? मुळात मुद्दा असा आहे की आमच्या टीमसोबत आम्ही जेव्हा चर्चा करायला बसलो होतो या विषयावर, हा एक खूप गंभीर मुद्दा उपस्थित झाला होता. यांचाच एक टीम मेंबर असं बोलला की एक जमाना ऐसा था जब मुजरा देखने के लिए लोग कोठे पर जाते थे. आज इंस्टा करो, फेसबुक खोलो, वहां पर मुजरे ही मुजरे चालू है, कोठे पे जाने की जरूरत ही नहीं है साला. आणि हे वस्तुस्थिती आहे, हे सत्य आहे. अश्लीलता आणि बिभत्सपणेचा नंगा नाच सध्या social media वर सुरू आहे मित्रांनो. प्रसिद्धीच्या हव्यासापोटी आणि लाईक व्ह्यूजच्या या चक्करमध्ये आपली तरुण पिढी अत्यंत बिभत्स चाळे करत आहे आणि यामध्ये मुली आघाडीवर आहेत.
तुम्ही बघा ना त्यांची ड्रेसिंग काय आहे, त्यांचे कपडे काय आहेत, त्यांचे ते अश्लील हावभाव कसे आहेत. आणि हे सगळं social media वर चालू आहे, इन्स्टा आणि फेसबुक सारख्या प्लॅटफॉर्म्सवर. वयात आलेल्या या तरुण मुली अत्यंत अश्लील हावभाव करत, तोकडे कपडे घालत बिभत्स नाच करतात, अश्लील नाच करतात. त्याला लाईक व्ह्यूज मिळत आहेत, यातून त्यांचा हुरूप वाढतो. आता प्रश्न असा आहे की हा घाणेरडा नाच जो हे तरुण तरुणी करत आहे, यांच्या घरचे बघत नसतील का? की फक्त आता पैसा मिळतो यांना social media च्या प्लॅटफॉर्मच्या या माध्यमातून म्हणून हे सगळे गप्प आहे आणि पैशांसाठी आपण इतके खालच्या थराला जाणार आहोत? हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे पालकांना सुद्धा लाजा नाहीच का? आपली मुलगी किंवा आपला मुलगा social media वर काय करतोय याची यांना अजिबातच जाणीव नसते का? तर जाणीव असते, मात्र कानाडोळा करायचा. स्वातंत्र्य दिले, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली नंगानाच चालू आहे. 16, 17, 18, 19, 20 वर्षांच्या मुली या अत्यंत घाणेरडे कपडे घालून अश्लील हावभाव करत नाचतात. त्याच्या खालोखाल आता 7, 8, 10 वर्षाच्या मुली सुद्धा. अरे काय चाललंय हे? आणि या 7, 8, 10 वर्षांच्या मुली जेव्हा असभ्य अश्लील घाणेरड्या गाण्यांवर नृत्य करतात तेव्हा त्यांना शूट कोण करतंय? त्यांचा तो व्हिडिओ कोण बनवतंय? एकतर यांची आई किंवा यांचा बाप. आणि कौतुकाने ते social media वर टाकण्यात येतंय, बघा बघा आमची मुलगी कशी छान डान्स करते, कानाखाली वाजवायला पाहिजे हे. अरे तिच्या नाही, तुमचं. काय चाललंय हे समाजामध्ये? कुठे घेऊन चाललोय आपण आपला समाज? आणि हे जर असंच चालू राहणार असेल तर मग आपण का संस्कारांच्या नीतीच्या गप्पा करायच्या? आदिम अवस्थेकडे जायचंय का आपल्याला? नंगेच राहायचंय का? तर मग दिवसाढवळ्या सुद्धा तसेच फिरा ना जसे social media वर फिरतात तुम्ही. या तरुण तरुणींना सुद्धा आमचं आवाहन आहे की जसले घाणेरडे कपडे घालून तुम्ही social media वर वाह्या डान्स करत अश्लील हावभाव करता आणि तेव्हा जे तुम्ही कपडे परिधान केलेले असतात तशाच कपड्यात अहोरात्र हिंडा ना. जिथे जिथे जाल तिथे तशाच कपड्यात जावा. कशाला तरी तुम्हाला मग इकडे तिकडे जाताना चांगले कपडे घालावेसे वाटतात. निर्लज्जताच दाखवायची आहे. आणि तुम्हाला जर एवढंच दाखवायचं की तुम्ही किती मॉडर्न आहात तर मग सगळीकडे भोंगळे उघडे नागडे फिरा ना. आणि वरतून मग बोंबा मारायच्या की बघा समाजामध्ये महिलांवर अत्याचार वाढत चाललेत, बलात्कार वाढत चाललेत. मग सिंधुताई सपकाळ बोलल्या होत्या ना, अंगाभर कपडे घाल बाई, हातात बांगड्या असू दे, कपाळावर टिकली असू दे, तुमचा पोशाख व्यवस्थित असू दे, तुमचा बाणा खणखणीत असू दे, कोणाची हिंमत होणार नाही तुमच्या वाकड्या नजरेने बघायची. मात्र तुम्हीच जर असले अभद्र चाले करणार असाल तर लोक तर बसलेलेच आहेत. मूळ मुद्दा हा आहे मित्रांनो की चला, वयात आलेले तरुण तरुणी किंवा पोक्त झालेले हे पुरुष आणि स्त्री हा नंगा नाच बघतायत.
लहान मुलांच्या हातात मोबाईल आहे हो. आज घरामधली अवस्था जाऊन बघा, हातात मोबाईल घेतल्याशिवाय 5-10 वर्षाची लेकरं सुद्धा जेवत नाही. आणि ते काय बघतायत तर हेच बघतायत, इन्स्टा आणि फेसबुक आणि रील्सच बघतायत. या रील्स बघत असताना त्यांच्यासमोर या रील्स येत आहेत आणि मग त्यांना सुद्धा वाटतं की आपणच असा नागडेपणा केला पाहिजे म्हणून. ह्या नागडेपणाला पालक जबाबदार आहेत. जितके हे तरुण तरुणी आणि ही छोटी मुलं जबाबदार आहेत तितकेच पालक सुद्धा जबाबदार आहेत. किती घरांमध्ये आजपर्यंत रामरक्षा रोज म्हटली जाते खरं सांगायचं? कुठे कुठे हनुमान चालीसा किंवा सुंदरकांडचे पाठ होतात? कोणकोणत्या घरांमध्ये रोज संध्याकाळी शुभम करोती म्हटलं जातं? कोणाची मुलं संध्याकाळी 7 वाजले की घरामध्ये येतात, हातपाय धुतात आणि तुळशीसमोर दिवा लावतात ना. ते 7 वाजले की रील्स, सूर्य मावळतोय रील्स बनवा, सूर्य उगवतोय रील्स बनवा. या रील्सच्या चक्करपायी किती जणांचे प्राण सुद्धा गेलेले आहेत. तलावात बुडून मेलेत, कोणी समुद्रात बुडून मेलेत, कोणी टेकडीवरून खाली पडलेले, कोणी धबधब्यात वाहून गेलेलं आहे. आकला कधी येणार आहेत आपल्याला? आपण आपल्या जीवाशी खेळतोय. हा सगळा प्रकार वेळीच थांबला पाहिजे आणि हा पालकच थांबवू शकतात. पण आपल्याकडे एक खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे मित्रांनो, तो असा आहे की शाळेमध्ये पोरगा किंवा पोरगी आपण टाकली की आपल्या अपेक्षा वाढायला लागतात. नाही नाही, 90% वर मार्क पडलेच पाहिजे, मग तू कराटे सुद्धा शिकलं पाहिजे, तुला डान्स पण आला पाहिजे, तुला गाणं पण आलं पाहिजे, मग तू एखाद्या रियालिटी शोमध्ये सुद्धा गेलीच पाहिजेस. सकाळी 7 वाजता लेकरू जातं शाळेमध्ये, 2-3 वाजता घरी येतं की लगेच त्याचे चेसचा क्लास असतो, लगेच कॅरमचा क्लास, लगेच ड्रॉइंगचा क्लास, लगेच डान्सचा क्लास, मग कराटे, मग याहून त्यात खपलं पोरगं रात्री 8-9 वाजेपर्यंत. सगळंच कसं करायला तुमचं लेकरू? त्याच्या बुद्धिमत्तेनुसार, त्याच्या कुवतीनुसार, त्याच्या क्षमतेनुसार त्याला काम करायला सांगा ना, तो करेल ना. आणि हा अट्टहास कशासाठी की 90%, 92%, 95%, 100% पडलेच पाहिजे तो. जरा स्वतःकडे सुद्धा बघा ना, 50-60% कमवून घेतलेले सुद्धा जे आहेत ते छानपणे आपलं आयुष्य जगतायत, नोकरी करतायत, धंदापाणी करतायत ना. का 50-60% ज्यांना पडले शाळेमध्ये त्यांनी आत्महत्या केल्या सगळे पीच नाही ना. मग ही जीवघेणी स्पर्धा आपण आपल्या लेकरांवर, आपल्या पुढच्या पिढीवर का लादत आहोत? आपण आपलेच संस्कार असे पायमल्ली का तुडवत आहोत, पायदळी का तुडवत आहोत, याचा विचार होणं अत्यंत गरजेचं वाटलं. म्हणूनच आज हा व्हिडिओ प्रपंच केला मित्रांनो. या बाबतीमध्ये तुमचं नेमकं काय म्हणणं आहे हे सुद्धा कमेंटमध्ये मोकळेपणाने मांडायला अजिबात कचरू नका.
तुमचं मत जाणून घ्यायला आम्हाला सुद्धा खूप आवडेल. आपला धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती आपणच जर आपल्या पुढच्या पिढीला दिली नाही तर दुसरं तिसरं कोण येणार आहे? आज जे समाजामध्ये चालू आहे तो काय प्रकार आहे? हाच तर तो प्रकार आहे. यालाच थोडासा आळा बसावा यासाठी आपल्याला आपल्या पुढच्या पिढीला धर्माचं, शास्त्राचं, नीतीचं आणि संस्कृतीचं शिक्षण देणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणूनच प्रपंच परिवार सर्वतोपरी कार्य करत आहे. हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्या यूट्यूब चॅनलवरून आपण धर्मशास्त्र, नीती आणि संस्कारच लोकांपर्यंत पोहोचावेत यासाठी प्रयत्न करतोय. आणि म्हणूनच प्रभू श्रीरामांचं एक मूळ पवित्र राम भजन, ज्यामध्ये मुद्दाम ईश्वर अल्लाह घुसळवण्यात आलेला होता, ते पवित्र मूळ राम भजन मूळ स्वरूपामध्ये सादर करण्यात आलंय. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. स्वतः सुद्धा ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा शिकवा. 4 ओळींचं मूळ पवित्र राम भजन आहे लक्ष्मणाचार्य विरचित. हे ऐकवा, त्यांना शिकवा, त्यांना सांगा. आज जर त्यांना आपण हे संस्कार दिले नाहीत तर उद्या चालून अनर्थ ओढवण्याची शक्यता आहे आणि त्याला सामोरं जाण्यासाठी मग तयार राहा. MAHA PRAPANCH आणि हिंदू प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी रोजगाराच्या, अर्थार्जनाच्या नव्या योजना, त्यासोबतच ज्येष्ठांसाठी, रुग्णांसाठी, गुणवंतांसाठी आपण काही उपक्रम राबवणार आहोत. यामध्ये तुमचा सहभाग असावा, आशीर्वाद असावे, तुमचा पाठिंबा असावा, सहकार्य असावा. यासाठीच विनंती आहे, प्रपंच परिवाराचे सदस्य व्हा, संघटक व्हा, परिवार वाढवण्यास मदत करा, परिवाराला सहाय्य करा. परिवाराला सहाय्य करण्यासाठी MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. हा सगळा पैसा आपण आपल्या यंत्रणेसाठी वापरणार आहोत आणि आपल्या परिवारातील सर्व सदस्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी वापरणार आहोत. यामध्ये कुठलीही कमतरता आम्ही ठेवणार नाही, हा आम्ही तुम्हाला शब्द देतो, खात्री देतो आणि ग्वाही देतो. आपला धर्मशास्त्र, नीती, संस्कार आणि संस्कृती टिकावी यासाठीच आता कार्य सुरू करायचं आहे, ज्यामध्ये प्रभू श्री रामाच्या कृपेने तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असतील याची आम्हाला खात्री आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.